सर्वांना जोहार, नमस्कार. माणसाच्या मूलभूत गरजा अन्न, वस्त्र, निवारा, निवारा घर या विषयी आपण आज जाणून घेणार आहोत कुंदन राऊत सरांकडून. बोला.
नमस्कार, माझं नाव कुंदन राऊत. माणसाच्या तीन गरजा आहेत: अन्न, वस्त्र, निवारा. प्रत्येक प्राणी पक्षी स्वतःचं घरटं स्वतःच बांधतो, पण माणसालाच घर हा विषय खूप कठीण करून ठेवलेला आहे. खास करून गोरगरीब आणि सर्वसामान्य माणसाला घर ही सर्वात मोठी अडचण किंवा कठीण गोष्ट बनवलेली आहे त्यांनी त्याच्या मनाने. तर अनेक लोकांनी घर बांधतायत, पण घर बांधल्यानंतर त्यांना थोडासा पश्चाताप होतो, कारण घर नीटनेटकं होत नाही, त्या घरामध्ये अंधार होत असतो आणि त्या घरामध्ये सुटसुटीतपणा, मोकळेपणा नसतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या घरामध्ये प्रचंड गरमी असते, झोप लागत नाही, झोपेमुळे आरोग्य आपलं बिघडतं. तर शक्यतो आपण आता खालील गोष्टी समजून घेऊया. घर, पृथ्वीवरील प्रत्येक प्राणीपक्षी स्वतःचं घरटं स्वतःच बनवतो. मानवानेही ते बनवायला पाहिजे आणि ते सोपं आहे, पण आपण ते कठीण करून घेतलेलं आहे. आपण प्रयत्न करावा की जुनं घरालाच नीटनेटकं करावं आणि त्याची दुरुस्ती करून चांगलं बनवून त्याच्यामध्ये राहावं. दुसरी गोष्ट, अगदीच ते मोडकळीस आलेलं असेल तर त्याच घरातील जुन्या खिडक्यांचा, दरवाजांचा, वासे, दांडे, कौलं ह्यांचा पुनर्वापर करून दुसरं घर बांधावं. अनेक लोकांना घर ह्याविषयी अडचणी आहेत, समस्या आहेत. अशा लोकांनी आमच्याशी संपर्क साधावा. आम्ही विनामूल्य गोरगरीब लोकांना, सर्वसामान्य लोकांना घर कसे बांधावे, ते सुटसुटीत कसे होईल, ते घरामध्ये मोकळेपणा कसा असेल आणि ते घर सुंदर दिसेल आणि कितीही गरमीमध्ये तुमच्या घरामध्ये गरम होणार नाही, गरमीने उकाड्याने तुम्ही हैराण होणार नाही, असं घर आपण अशा घराच्या बांधकामासाठी आपण मार्गदर्शन करतो. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अनेक लोकांकडे खूपच कमी पैसे असतात, काहींकडे अजिबातच पैसे नसतात. अशा लोकांना पण आपण घर कसे बांधावे, त्यांचं सामान कसं गोळा करावं हे आम्ही व्यवस्थित समजावून सांगतो. आमच्याशी संपर्क साधा. माझं नाव आहे कुंदन राऊत, विशाल गोलीम. खाली नंबर दिलेले आहेत, आमच्याशी संपर्क साधू शकता. धन्यवाद.
धन्यवाद.